News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग. जालना जिल्ह्यात आंदोलनाचा दिवस. विहिरीत जलसमाधी, तलावात जलसमाधी, तर एकाने घेतले स्वतःला पुरून. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. केदारखेडा येथील शेतकऱ्यांनी शेतरस्ता मोकळा करून द्यावा या मागणीसाठी गुरुवारी गावच्या शिवारातील तलावात जलसमाधी आंदोलन केले. जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी देवमूर्ती शिवारातील विहिरीत उड्या घेत जलसमाधी आंदोलन केले. तर घरकुलासाठी वाळू मिळत नसल्याने एका लाभार्थ्याने गल्हाटी नदी पात्रात स्वतःला अर्धवट पुरून घेत आंदोलन केले.
त्यांनी निलंबित पंतप्रधान पायतोंग गटार्न शिवान शिनावात्रा यांची जागा घेतली आहे, ज्यांना संवैधानिक न्यायालयाच्या आदेशानंतर पदावरून काढण्यात आले आहे होते.
शेतकरी, सर्वसामान्य नागरिक गुरुवारी जिल्हाभरात आंदोलने करीत असताना नेते कुठे आहेत असा सवालही केला जात आहे. जालना समृद्धी महामार्ग बाधित शेतकरी मागील बासष्ट दिवसांपासून मूल्यांकनाच्या प्रश्नावर आंदोलन करीत आहेत.
सूर्या यांना थायलंडच्या राजकारणात हवामानशास्त्रज्ञ म्हटले जाते, कारण ते नेहमीच सत्ताधारी पक्षासोबत राज सरकारमध्ये राहिले आहेत.
मूल्यांकनाचा प्रश्न मार्गी लागल्याचे सांगत काहींची नावे दिली असली तरी अनेकांची नावे अद्याप प्रशासनाकडून देण्यात आलेली नाहीत.
बँकॉक पोस्टमधील वृत्तानुसार गुरुवारी थायलंडमध्ये मंत्रिमंडळात फेरबदल होणार आहे.
त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी गुरुवारी सकाळी देवमूर्ती शिवारात आंदोलन सुरू केले.
गृहमंत्री फुमथम वेचाईचाई हे उपपंतप्रधान म्हणून शपथ घेऊ शकतात.
त्यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त होता.
त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर सूर्या यांचा काळजीवाहू पंतप्रधान म्हणून कार्यकाळ संपेल.
सायंकाळ सायंकाळपर्यंत प्रशासनाकडून अपेक्षित प्रतिसाद मिळाला नसल्याने शेतकऱ्यांनी आंदोलनस्थळाच्या बाजूला असलेल्या विहिरीत उड्या घेत आंदोलन केले.
थायलंड संवैधानिक न्यायालयाने मंगळवारी पंतप्रधान पायतोंग पायतोंगटार्न शिनावात्रा यांना निलंबित केले.
सायंकाळी उपविभागीय अधिकारी रामदास दौंड यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर मागे घेण्यात आले.
पंतप्रधान पायतोंग थॉर्न यांच्या कंबोडियन नेत्याशी झालेल्या संभाषणाचा एक व्हिडिओ लीक झाला होता.
केदारखेडा शिवारातील गट क्रमांक एकशे ऐंशी, एकशे ब्याण्णव, एकशे नव्वद, एकशे शहात्तर, एकशे बासष्ट, एकशे एक्याऐंशी, एकशे चौरे चौसष्ट, एकशे ब्याऐंशी आदी गटातील शेतात जाणारा रस्ता गेल्या पंधरा दिवसांपासून अडविण्यात आला होता.
यामध्ये पंतप्रधान पायतोंगटार्न कंबोडियन नेते हुन सेन यांना काका म्हणतात आणि थाई लक्ष लष्करप्रमुखांना त्यांचा विरोधक म्हणतात.
हा रस्ता मोकळा करण्यात यावा यासाठी शेकडो शेतकरी महिलांनी गुरुवारी तलावात उतरून जलसमाधी आंदोलन केले.
कंबोडिया आणि थायलंडमध्ये सीमावाद सुरू आहे. अशा परिस्थितीत विरोधी पक्षाने तो मुद्दा बनवला. पंतप्रधानांवर कंबोडियन कंबोडियासमोर झुकण्याचा आणि सैन्याला कमकुवत करण्याचा आरोप होता.
अधिकाऱ्यांनी आंदोलकांशी चर्चा करून रस्ता मोकळा करून देण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी सुशीला जाधव, कमल पालोदे, साळू पालोदे, राधा जाधव, सरला जाधव, शारदा जाधव, शांता जाधव, लीला पालोदे, सुरू सरू जाधव, प्रयाग जाधव व इतरांची उपस्थिती होती. दाळेगाव येथील अनेक लाभार्थ्यांना रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालेले आहेत. मात्र बांधकामासाठी वाळू मिळत नसल्याने संतप्त लाभार्थी राजू काकडे यांनी गुरुवारी गल्हाटी नदी पात्रातील वाळूमध्ये स्वतःला अर्धवट पुरून घेत आत्मक्लेश आंदोलन केले. नायब तहसीलदार एकनाथ भोजने यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर त्यांनी आंदोलन मागे घेतले.